मुंबईमध्ये दिवसभरामध्ये 144.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कुलाबा वेधशाळेमध्ये ही नोंद झाली आहे. तर सांताक्रूज वेधशाळेत 74.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुंबईमध्ये दिवसभर 144.3 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. मुंबई, ठाणे, रायगडमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबईमध्ये वरळीमधील आचार्य अत्रे मेट्रो स्टेशनमध्ये पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. ॲक्वा लाईनवरती कचरा साचला होता आणि त्यामुळे मेट्रो प्रवाशांची मोठी गैरसोय झाली होती. मेट्रो 3 वर पावसामुळे झालेल्या गैरसोयीमुळे प्रवाशांचा मोठा खोळंबा झाला. तर दुसरीकडे रेकॉर्ड ब्रेक पावसामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. त्याचबरोबर लोकल ट्रेनही उशिरानं धावत होत्या. दरम्यान मशीद रोडवरती पाणी साचल्यामुळे हार्बर लाईनवरही परिणाम झाला होता. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिने.
मुंबईमध्ये वेळेआधीच पावसाळा दाखल झाला आहे. याने खरं तर मुंबईकरांना चांगलाच फटका या पहिल्याच पावसाने झालेला पाहायला मिळतोय. सुरुवात करायला गेलो तर मग मुंबईमध्ये मध्यरात्रीपासूनच या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. परिणामी मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी साचलेलं दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. विशेष म्हणजे दादरच्या हिंदमाता परिसरामध्ये जिथे गेले 2 वर्षांमध्ये पाणी साचण्याची दृश्य समोर येत नव्हती, त्याच हिंदमाता परिसरामध्ये आज सगळ्यात आधी पाणी साचल्याचं दृश्य समोर आलं. दुसरीकडे यात सततच्या पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळांवर देखील चांगलंच पाणी साचलं. परिणामी मस्जिद रेल्वे स्थानक वाहतुकीसाठी बंद करण्यात आलं. मस्जिद ते CST ची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्या व्यतिरिक्त वेस्टर्न मार्ग असेल किंवा हार्बर मार्ग असेल, सेंट्रल मार्ग असेल, या मार्गांवर रेल्वे जी आहे ती 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत होती. रस्त्यांवर पाणी साचल्याने आपण पाहतोय की ठिकठिकाणी ट्रॅफिक जाम देखील झाले होते. विशेष म्हणजे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर गाड्यांच्या लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या. केवळ रेल्वे वाहतूक नाही, रस्ते वाहतूक नाही, तर जी भुयारी मेट्रो आताच 2 आठवड्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ज्याचं उद्घाटन झालं होतं, मुंबईकरांच्या सेवेसाठी जी मेट्रो आणली गेली होती, ती मेट्रो देखील याच्यावरती त्याचा परिणाम झाला. कारण का जी भुयारी मेट्रो आहे त्या भुयारी मेट्रोच्या छतावरून पाणी गळायला लागलं आणि परिणामी त्याच्या देखील रुळांवर पाणी साचलं. यासाठी ही मेट्रो सेवा जी आहे ती वरळी ते आचार्य अत्रे चौक पर्यंत बंद करण्यात आली आहे. मुंबईमध्ये जर आपण पाहिले तर मग 75 वर्षांनंतर ऐन मे महिन्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि पुढचे काही तास असाच रेड अलर्ट राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दर्शवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे नरिमन पॉइंटला सकाळी एकाच तासामध्ये 104 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर दुसरीकडे मुंबईसह ठाण्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. त्यामुळे आज आणि उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात यावर्षी दरवर्षीपेक्षा मान्सून हा लवकर आला आहे. मात्र लवकर आलेल्या मान्सूनमुळे मुंबईमध्ये दानादान झाल्याचं चित्र बघायला मिळालं आणि पावसाची जी सरासरी होती ही सरासरी देखील वाढल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. आज सकाळी तासाभरातच मुंबईच्या नरिमन पॉईंट परिसरामध्ये 104 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. ही जर आकडेवारी आपण बघितली तर ही आकडेवारी मुंबईतल्या अनेक भागांमधली दिवसभराची देखील आकडेवारी इतर वेळी असू शकत नाही. त्यामुळे हे आकडेच इतके बोलते आहे की मुंबईमध्ये आलेला जे पाऊस आहे हा पाऊस किती मोठ्या प्रमाणात, किती मुसळधार मुंबईमध्ये पाऊस झाला. यासह मुंबई आणि ठाणे शहराला रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे आणि आता जरी मुसळधार पावसाचं रूपांतर हे काही पावसाच्या रिपरिपमध्ये झालं असलं तरी येत्या काही तासात पुन्हा एकदा मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळू शकतो. आणि ही जी काही आकडेवारी आपल्याला पुढे येत आहेत की एका तासात 104 मिलीमीटर पाऊस नरिमन पॉईंट परिसरामध्ये झाला, ही आकडेवारी देखील काहीशी वाढू शकते.
मुंबईमध्ये हायटाईडमुळे पाणी तुंबल्याचं पाहायला मिळालं. उंच लाटांमुळे किनाऱ्याला तडाखा बसला. मुंबईमधील हिंदमाता, किंग्स सर्कल, परेलमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. हळूहळू आता पाणी ओसरतंय. दरम्यान याबाबत अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करतात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी.
मुंबईत नेहमीच्या तुलनेने मान्सूनचं आगमन लवकर झालं, यामुळे प्रशासनाची दानादान उडाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईत सकाळी 11:30च्या आसपास हायटाईडही होती, त्यामुळे अनेक सकल भागामध्ये पाण्याचा निचरा होत नव्हता. विशेष म्हणजे मुंबईमध्ये याच दरम्यान पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये होत होता. पहाटेपासून पाऊस मुसळधार सुरू होता. रेड अलर्ट मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये देण्यात आलं होतं आणि त्याचवेळी हायटाईड असल्यामुळे अनेक भागांमध्ये, विशेषतः सकल भागांमध्ये पाणी साचलं गेलं. मुंबईतल्या परळ, लालबाग हे तर नेहमीचे पाणी साचणारे ठिकाणं आहेच आहेत, पण त्यापेक्षाही जिथे जिथे पायाभूत सुविधांची कामं सुरू झाली होती, विशेषतः गिरगाव चौपाटी असेल, केम्स कॉर्नर असतील, असे नवीन स्पॉट आता नव्यानं पाणी साचण्याचे दिसू लागले आहेत. ब्रीच कँडी परिसर असेल किंवा मुंबईतल्या अनेक VVIP area असणाऱ्या समजल्या जाणाऱ्या मंत्रालय या परिसरामध्ये सुद्धा सकल भागामध्ये पाणी साचल्याचं दिसून आलं. पाण्याचा निचरा करणारे जे नाले सफाई छोटे छोटे होत्या ते झाले नव्हते, त्यामुळे पाण्याचा निचरा झाला नाही आणि अनेक भागांमध्ये दीर्घकाळ पाणी अडकून राहिलं होतं. त्यानंतरनं मुंबई महापालिका प्रशासन आणि अनेक ठिकाणी इतर प्रशासनाच्या माध्यमातून पाणी निचरा करण्याचा प्रयत्न केला गेला, पण त्याला वेळ लागला. दिवसभर मुंबईत संततधार असल्याने कुठे ना कुठेतरी अनेक मुंबईकरांना प्रचंड संकटांना आणि अडचणींना सामोरं जावं लागलं. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेशसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.
यंदाच्या मान्सूननं 1956, 1962 आणि 1971 सालचे आगमनाचे रेकॉर्ड मोडलेले आहेत. एवढ्या लवकर मान्सूनच्या आगमनाची इतिहासातली ही पहिलीच वेळ आहे. यंदाच्या पहिल्याच पावसात मुंबईतील Breach Candy, Kemps Corner, Sion Circle, दादरमध्ये पावसाचं पाणी साचलं. त्याचबरोबर Dadar TT, Hindmata, J J Marg post office, Kurne चौकात सुद्धा पाणीच पाणी झालं होतं. दरम्यान मुंबईमधील ठिकठिकाणी पावसामुळे झाडं कोसळण्याच्या 9 घटनांची नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य.
मान्सूनने 1956, 1971, 1990 आणि 2006 या संपूर्ण वर्षांचे रेकॉर्ड मोडलेले आहेत. यावर्षी 12 दिवस आधीच मान्सून दाखल झालेला आहे. यावेळी इतिहासात इतक्या लवकर मान्सून दाखल होण्याची ही पहिलीच वेळ आहे. 1956, 1990, 2006, 1971 या सगळ्या वर्षात मान्सून मेच्या अखेरीस दाखल झाला होता. म्हणजेच साधारण 29 मे ते 31 मे या दरम्यान मान्सून दाखल झाला होता. उर्वरित वर्षात मान्सून जूनच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात दाखल झाल्याची नोंद आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेंसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.